बघत होते. विठ्ठल पंत म्हणाले, रुक्मिणी नाही यायचं तर नका येऊ. रुक्मिणी मातेनं विठ्ठल पंतांना म्हणावं, मी तुमची पत्नी नाही रडत आहे हो, या या छोट्या छोट्या लेकरांची आई रडते हो. माझा ज्ञाना मोठा आहे, माझा सोपान मोठा आहे, माझा निवृत्ती मोठा आहे, पण माझी मुक्ता छोटीशी हो, तिला चोळीची गाठ पण नाही बांधता येतो. माझी मुक्तेसाठी रडू येत आहे. बघता बघता रुक्मिणी माता विठ्ठल पंत त्या इंद्रायणी नदीच्या काठावरती आले. त्या नदीच्या पाण्यामध्ये स्वतःला समर्पित करून घेतलं, देहांत प्रायश्चित घेतलं. का तर त्या धर्म मार्तंडांचा आदेश होता, तुमच्या मुलांच्या मुंजी व्हाव्या असं वाटत असल तर तुम्हाला एकच शिक्षा आहे, देहांत प्रायश्चित. दुसरा दिवस उजाडला. ज्ञानदादा उठले, बघितलं आजूबाजूला तर देव्हाऱ्यात एक पत्र दिसलं ज्ञानदादांना. पत्र वाचलं ज्ञानदादांनी, पत्र वाचलं आणि ढसा ढसा हंबरडा फोडला. हे आई, हे बाबा म्हणून ढसा ढसा रडायला लागले ज्ञानदादा. आवाजानं मुक्ता धावत धावत आली, सोपान धावत धावत आला. दादा काय झालं रे ज्ञानदादा, का रडतोस ज्ञानदादा? ज्ञानदादांनी म्हणावं, मुक्ते सोपाना, आता आपल्याला आई नाही राहिली, आता आपल्याला बाबा नाही राहिले. दादा कुठं गेले रे आपले बाबा? ज्ञानदादांनी सांगावं मुक्ताला, मुक्ता आपले आई बाबा आपल्याला सोडून गेले. रडत होते चौघे भावंड. पहिला दिवस गेला, दुसरा, तिसरा, चौथा, पाचवा, सहावा, सातवा दिवस उजाडला. ज्ञानदादा भिंतीच्या आडोशाला बसलेत. माझी मुक्ता कोपऱ्यात बसलेली, सोपान काका खांबाला टेकून बसले, निवृत्ती दादा पायरीवर बसले. एकाच ठिकाणी टक लावून बघणारे चौघे भावंड, मायबाप नाही राहिले. आणि ज्ञानदादाचं लक्ष गेलं मुक्ताकडं. ए मुक्ता, अजूनही रडतेस मुक्ता? काय झालं मुक्ता? मुक्ता आईची आठवण येते का? मुक्ता बाबाची आठवण येते का? मुक्ताना सांगावं, नाही दादा. मुक्ता तुला कुणी काही बोललं का ग? मुक्तानं सांगावं, नाही दादा, कुणी नाही बोललं. मुक्ता भूक लागली ना तुला? ज्ञानदादांनी ओळखलं, माझी मुक्ता आठ दिवस झालं जेवली नाही, आठ दिवस झालं तिच्या पोटात अन्नाचा कण नाही. थांब मुक्ता, आता जातो आणि मधुकरी घेऊन येतो. मुक्ता धावत धावत आली, ज्ञानदादाच्या गळ्यात पडली.
ज्ञानदादांनी म्हणावं, मुक्ते आईची आठवण आली तर माझ्या गळ्यात पडून रड, आणि बाबाची आठवण आली तर निवृत्ती दादाच्या गळ्यात पडून रड. ज्ञानदादा उठले, झोळी घेतली आणि झप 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 पावलं टाकत आळंदीत आले. एका दारापुढे येऊन थांबले. माय दार उघड माय, भिक्षाम देही. दार उघडलं गेलं. बघितलं तर काय, ए संन्यासाच्या कार्ट्या, सकाळी सकाळी आलास का रे थोबाड दाखवायला, चल चालता हो इथून म्हणून धाड दिशी दार बंद केलं. पुन्हा दुसऱ्या दारापुढे गेले. पुन्हा तोच प्रसंग, माय भिक्षा वाढ माय. पुन्हा तिसऱ्या दारापुढे गेले. पण म्हणतात ना, कोणीच कोणाचं नसतं, तिथं कोणीतरी कोणाचं असतं. एक बाई पसाभर पीठ घेऊन आली, ज्ञानदादाच्या झोळीत टाकलं आणि म्हणाली, बाळा लवकर जा, कोणाला दिसू नको. ज्ञानदादाच्या चेहऱ्यावर आनंद मावेनासा झाला. माझी मुक्ता आठ दिवस झालं जेवली नव्हती, आठ दिवस झालं तिच्या पोटात अन्नाचा कण नव्हता. आता माझी मुक्ता पोटभर जेवेल. आनंदानं चेहऱ्यावरती हास्य उमटत होतं. तेवढ्यात घोड्यावरून विसोबा खेचर आला आणि विसोबा खेचरचं लक्ष गेलं ज्ञानदादाकडं. ये ज्ञान्या, ए संन्यासाच्या कार्ट्या, काय आणलंस रे त्या झोळीत, दाखव इकडं म्हणून फर दिशी ती झोळी ओढून घेतली. आतमध्ये बघितलं तर काय, कोरडा शिदा. ए संन्यासाच्या कार्ट्या, चोरून आणलंस ना रे हे, चोरून आणलंस मी म्हणून ती झोळी खाली उधळून टाकली आणि चालता झाला. कुणास ठाऊक काय मनात आलं, परत वापस आला आणि त्या सांडलेल्या पिठामध्ये स्वतःच्या पायानं माती कालवली. का तर सांडलेलं पीठ सुद्धा घरी नेऊ नये म्हणून. एका कलेचे महिमान असत्यासी रिझले जना, पापा दिती अनुमोदन करती हेळण संतांचे. नाही कळले हो संत आम्हाला, नाही कळले. ज्ञानोबांचं ज्ञान नाही कळलं, मुक्ताईचा विह नाही कळला, सोपान काकाची साधना निवृत्तीचा एकांत नाही कळले संत आम्हाला. ज्ञानदादा आले, झोळी फेकून दिली, कुटी आत गेले, आतमध्ये समाधीस्थ अवस्थेत बसले. मुक्ता विनवणी करू लागली, ताटी उघडा ज्ञानेश्वरा, ताटी उघडा. जगाचा योगी पावन अवस्थेमध्ये बसलेला आहे. योगी पावन मना.